परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी। राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र। परेड बाजू शस्त्र।
परेड विश्राम.
मार्टिन.
आणि हे आहेत ना रजनीश?
रजनीश शेठ सर.
दुसरे त्यांच्या बाजूला कोण आहे? चीफ जस्टिसच्या बाजूला?
उपाध्याय.
त्यांच्या बाजूला कोण आहे?
जस्टिस शिंदे.
हां, ठीक. स्वातंत्र्य दिनाच्या सर्व उपस्थितांना मनापासून शुभेच्छा. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या मुंबई हायकोर्टचे चीफ जस्टिस आदरणीय देवेंद्र कुमार उपाध्यायजी, कौन्सिल जनरल मायरा रजनीशजी, सर्व मान्यवर, उपस्थित सर्व अधिकारी, सगळ्यांनाच मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज 77 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त राज्यातील जनतेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीद आणि स्वातंत्र्यवीरांनाही त्रिवार वंदन करतो. 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून राज्यात हर घर तिरंगा अभियान उत्साहात सुरू आहे. तिरंगाच्या सन्मानासाठी अनेक कार्यक्रम आपण साजरे केले आहेत. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आज शिगेला पोहोचला आहे. देशप्रेमाची ही ज्योत आपल्या हृदयात अशीच कायम तेवत राहिली पाहिजे. सुजलाम सुफलाम अशा या भारतभूमीच्या स्वातंत्र्याचा हा सोहळा आपल्या देशाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्यांची आठवण करून देतोय. देशातील प्रत्येक घटकाचा विकास हीच आपली जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे. स्वातंत्र्याचा खरा अर्थ म्हणजे समाजाचा सर्वसमावेशक विकास. गेल्या 2 वर्षातल्या अभूतपूर्व कामगिरीने देशाच्या नकाशावर महाराष्ट्रानं आपलं नाव कोरलं आहे. राज्याच्या प्रगतीची हीच गती आपल्याला भविष्यातही कायम ठेवायची आहे. राज्याचा सर्वांगीण विकास आणि सर्वसामान्य जनतेचं कल्याण अशा दोन्ही आघाड्यांवर अभूतपूर्व कामगिरी झालेली आहे.
समाजातील दुर्बल घटकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, तरुणांसाठी आपण कल्याणकारी योजना राबवतोय. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रानं आपली समाजाच्या प्रत्येक घटकाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध आहे हे दाखवून दिलं आहे. आमच्या या प्रयत्नात देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं नेहमी मार्गदर्शन मिळत राहील. त्यामुळेच आजही महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन वेगाने धावतं आहे. त्यामुळे आपली वाटचाल सध्या स्वातंत्र्याच्या शताब्दीच्या दिशेने होती आहे. 2047मध्ये जगात भारत आणि भारताचं स्थान कसं असावं याचा रोडमॅप माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी तयार करायला सुरुवात केलेली आहे. 100व्या वर्षी भारत हा जगातील बलाढ्य देश असेल याची मला खात्री आहे. येत्या काही वर्षात देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरची करण्यासाठी आपण पूर्ण तयारी केली आहे. भारताने जगातली तिसरी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेने आपली आगेकूच सुरू आहे. जेव्हा आपण विकसित भारत असं म्हणतो तेव्हा महाराष्ट्राचं योगदान यात खूप मोठं असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी आपल्याला तशी धोरणं आखावी लागतील. त्या दृष्टीने आम्ही गेल्या 2 वर्षापासून अनेक महत्त्वाकांक्षी पावलं टाकलेली आहेत. गेल्या सरकारमध्ये महाराष्ट्र देशातल्या राज्यांच्या विकासाच्या क्रमवारीत खाली घसरताना दिसत होता. पूर्वीच्या सरकारने काय केलं काय नाही याबाबत आता मी काही बोलणार नाही, परंतु राज्याची अर्थव्यवस्था पुन्हा पूर्वपदावर आणण्याचं मोठं आव्हान, चॅलेंज आपल्या पुढं होतं आणि ते आपण सगळ्यांनी मिळून समर्थपणे पेललेलं आहे. गुंतवणूकदार असोत, उद्योजक आणि सर्व सामान्य लोक असोत, त्यांच्यात आत्मविश्वास जागवण्याचं शिवधनुष्य आपण पेलून दाखवलं. कृषी, शिक्षण, ऊर्जा निर्मिती, पायाभूत सुविधा, आरोग्यसेवा या क्षेत्रांमध्ये आमूलाग्र क्रांती आपण घडवतोय. राज्यात 1.5 कोटी रोजगार निर्माण करण्याचं आपण ठरवलं आहे. राज्याची सर्वांगीण प्रगती झपाट्याने व्हावी, नवीन अद्ययावत धोरणांची अंमलबजावणी सुरू केली आहे. उदाहरणादाखल नुकतेच आम्ही राज्याची लॉजिस्टिक पॉलिसी तयार केली आहे. यातून येत्या 5 वर्षात 30,000 कोटींचा महसूल मिळणार आहे. केवळ मुंबई, पुणे, नागपूरच नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये उत्पादन आम्ही विकसित करतोय. या उत्पादनाला एक जागतिक ओळख मिळावी, जिल्ह्यांची आर्थिक क्षमता वाढावी, त्या जिल्ह्यांचा विकास व्हावा, प्रत्येक जिल्ह्यात उद्योग विकासाला वेग यावा यासाठी हे आपलं काम सुरू आहे. यातून महाराष्ट्राची अर्थव्यवस्था गरुडझेप घेईल असा मला विश्वास आहे. गेल्या 2 वर्षात 5 लाख कोटींपेक्षा जास्त गुंतवणुकीसाठी करार झाले. 2.5 लाख रोजगार निर्मिती त्यातून होती आहे. आज मला या ठिकाणी अभिमानाने सांगावंसं वाटतं की देशाच्या एकूण राष्ट्रीय सकल उत्पन्नात म्हणजे GDPमध्ये महाराष्ट्राचा वाटा 14% आहे. उद्योगात आणि सेवा क्षेत्रात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे.
गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रात विक्रमी विदेशी गुंतवणूक झालेली आहे. आज FDIमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. देशात स्वच्छतेत महाराष्ट्राने प्रथम क्रमांक पटकावला आहे. विदेशातून येणारे पर्यटक भारतात सर्वप्रथम महाराष्ट्राला पसंती देतात. गेल्या 2 वर्षापासून राज्यात कशी विकास कामं सुरू आहेत त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. देशात सर्वाधिक पायाभूत सुविधांची कामं महाराष्ट्रात सुरू आहेत. सुमारे 10 लाख कोटींची पायाभूत सुविधांची कामं दिवस रात्र सुरू आहेत. त्यातले तर काही गेम चेंजर प्रकल्प आहेत. लवकर समृद्धी महामार्गात शेवटचा टप्पा पूर्ण होऊन नागपूर ते मुंबई पूर्ण वाहतूक सुरू होईल. मुंबईतील भुयारी मेट्रोसुद्धा प्रवाशांच्या सेवेत दाखल होईल. विकास म्हणजे काही केवळ रस्ते, पूल, इंडस्ट्री, इन्फ्रास्ट्रक्चर एवढंच नाही. गोरगरीब, दुर्बल, वंचितांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणे, आनंद निर्माण करणे आणि त्यांना विकासात मोठं स्थान देणं हे देखील गरजेचं आहे. आमच्या 7 फ्लॅगशिप योजनांना राज्यातील आणि राज्याच्या सामाजिक क्षेत्रात क्रांती आणली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शासन आपल्या दारीसारखी क्रांतिकारी योजना आपण राबवली. त्यातून तब्बल 4 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी त्यांच्या आपण लाभार्थ्यांना त्यांच्या गावी जाऊन करोडो रुपयांचे लाभ आपण दिलेले आहेत. आमच्या निर्णयावर नजर टाकली तर खऱ्या अर्थानं महिला, युवक, शेतकरी, गरीब यांचा सन्मान करून त्यांना शक्ती देण्याचा प्रयत्न आपण केला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. परवा रक्षाबंधन आहे. बहिणींसाठी भावाचं कर्तव्य म्हणून आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि करोडो भगिनींनी तिला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. परवा 7 तारखेपासून बहिणींच्या खात्यात 1,500 रुपये जमा व्हायला सुरुवात व्हायच्या अगोदरच कालपासून माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले. महिन्याला 1,500, वर्षाला 18,000 रुपये. राज्यातील महिलांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल करणारी ही आमची क्रांतिकारी योजना आहे. याशिवाय युवकांना रोजगारासाठी प्रशिक्षण आणि भरीव स्टायपंड देत आहोत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून गोरगरीब कुटुंबातील महिलांना वर्षातून 3 मोफत गॅस सिलेंडर आपण देत आहोत. शेतकऱ्यांच्या कृषी पंपासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आपण सुरू केली आहे. देशातल्या तीर्थस्थळांची यात्रा करता यावी म्हणून ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. गरिबीमुळे शिक्षणात खंड पडू नये यासाठी मुलींना संपूर्ण व्यावसायिक शिक्षण आपण मोफत केलेलं आहे. जन्मापासून ते वयाच्या 18 वर्षापर्यंत मुलींना 1 लाख रुपये देणारी महत्त्वाची लेक लाडकी योजना गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. आमचं सरकार संवेदनशील आणि लोकांना समजून घेणारं सरकार आहे. एक उदाहरण देतो. गेल्या 2 वर्षात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून 70,000पेक्षा जास्त गरजू रुग्णांना 300 कोटी रुपये आपण मदत केलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर यापूर्वी कधी मदत झाली नसेल. निराधारांचं निवृत्तीवेतन, अंगणवाडी आणि आशा सेविका, ग्रामसेवकांचं मानधन, विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप, अनुसूचित विद्यार्थ्यांचा निर्वाह भत्ता या सगळ्यात आपल्या सरकारने भरीव वाढ केलेली आहे. सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या सगळ्या संस्था मागास, दुर्बल, गरीब युवकांसाठी अनेक योजना घेऊन काम करत आहेत. त्याचबरोबर मातंग समाजासाठी RT संस्था देखील आपण सुरू केली. सुरुवातीला राज्यात पाऊस न पडल्यानं जरा चिंता होती, पण आता सगळ्या विभागात सरासरीच्या 100% पाऊस झाल्यानं समाधान आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिन उत्साह आपल्या या दिनाचा द्विगुणित झाला आहे, वाढला आहे आणि म्हणून पाऊस चांगला झाल्याने पिकं चांगली येतील, पिण्याच्या पाण्याची पण पुरेशी सोय होईल असा मला विश्वास आहे. सिंचनाविषयी मी सांगू इच्छितो, मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागाला पाण्यानं समृद्ध करण्यासाठी आम्ही नुकतीच वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला मान्यता दिली. 3.75 लाख हेक्टर जमीन सिंचित होणार. गेल्या 2 वर्षात आम्ही 1-2 नाही तर तब्बल 125 जलसंपदा प्रकल्पांच्या कामांना वेग दिला आहे. गेल्या 2 वर्षात 44,000 कोटींपेक्षा जास्त निधी शेतीसाठी दिला आहे. यात कृषी, सहकार, पणन, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, अन्न व नागरी पुरवठा असे सगळे विभाग आले आहेत. गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त भागात देखील नागरिकांना महानगरातल्या नागरिकांप्रमाणे सेवा सुविधा का मिळू नये हा विचार आम्ही केला. राज्यातल्या तळागाळातल्या व्यक्तीचं उत्पन्न वाढावं, त्याचा सामाजिक स्तर वाढावा, त्यासाठी फक्त पैसा निधी लागतो असं नाही, आपल्या मानसिकतेत सुद्धा बदल करावा लागेल. हे लक्षात घेऊन आम्ही पावलं उचलली आहेत. महाराष्ट्राला सामाजिक सांस्कृतिक वारसा लाभला आहे. कायदा व सुव्यवस्थेचा आदर राखणारा आणि शांततेचा सन्मान करणारं राज्य म्हणून आपली ओळख आहे. ती कायम ठेवणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. राज्यातल्या नागरिकांच्या जीवनात सुख, समाधान आणि आनंद यावा यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू आणि असा निर्धार आजच्या स्वातंत्र्यदिनी व्यक्त करतो. राज्याच्या जनतेला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.